<laughs> महाराष्ट्र शासन, राज्य सरकार फसलं, तुम्ही फसला, तुम्ही फसला. <laughs> तुम्ही दीपक बोराडेला जर अटक केलं नसतं, ह्या मल्हार योद्ध्याला जर अटक केलं नसतं तर कुठंतरी हे आंदोलन झालं असतं ठीकठाक. पण तुम्ही अटक केलं आणि अटक करून ह्या धनगरांचा रगील दणका बघून तुम्ही त्यांना सोडलं. आता हे आंदोलन असं तीव्र होणार आहे की लईच खतरनाक होणार आहे, कारण आता तुम्हाला धनगरांचा दणका दावलाच पाहिजे. तर मी इतके दिवस खूप शांततेनं बोलू लागलो आणि बोलतच आहे, पण बामणाची बुद्धी कुठंतरी फसली म्हणायचं. कारण फडणवीस साहेब, तुम्ही भरपूर वेळा माझ्या भोळ्या बाबड्या धनगर समाजाला फसवलेलं आहे. तुम्ही गुन्हेगार आहात धनगरांचे. कारण कुठंतरी काही जातींना आरक्षण पाहिजे ह्याचा अर्थ त्यांच्या नावची जमीन नाहीये आणि त्यांना व्हायला पण जमीन नाहीये, म्हणजे त्यांच्या नावची पण करायची आणि त्यांना करून खायला पण ती जमीन द्यायची. पण आमचं तसं नाही धनगरांचं. धनगरांची ऑलरेडी ती जमीन नावची आहे, फक्त आम्हाला त्याच्यामध्ये नांगरपाळी कस कसून आम्हाला खाण्यासाठी द्या. छत्तीस नंबरला आम्ही ऑलरेडी आहोत तिथं, आमच्या नावची जागा आहे, फक्त आम्हाला राहायला द्या. पण तुम्ही देत नाही. अटल बिहारी वाजपेयी साहेबांची पंढरपुरामध्ये, विठुरायाच्या पंढरपुरामध्ये झालेली सभा असेल, देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेबांची सभा असेल, प्रत्येकानं प्रत्येक सभेमध्ये धनगरांच्या मतांसाठी त्यांना हे केलं, आश्वासित केलं होतं. पण तुम्ही खोटं बोललात आणि तुम्ही हे खोटं बोललेलं याचं पाप तुम्ही एक दिवस भोगणार म्हणजे भोगणार. दीपक बोराडे साहेब सुटलेले आहेत, आनंदाची गोष्ट आहे. माझ्या तमाम धनगर बांधवांना, तुम्ही पहिल्यापासून मी तुम्हाला म्हणत होतो की ही लढाई कुठल्याही एका स्पेसिफिक व्यक्तीची किंवा स्पेसिफिक नेत्याची नाहीये, ही आपली, तुमची, माझी, आपल्या येणाऱ्या पिढ्यांची लढाई आहे. कुठेतरी आपल्याला इतिहास घडवायचा आहे. आणि गंगाखेड विधानसभेमधील सर्व पुढाऱ्यांना, जे सत्तेमध्ये बसले, जे सत्ताधारी आहेत, त्यांना माझं एक खुलं आव्हान आहे की तुम्हाला सत्तेमध्ये आणण्यामध्ये धनगरांचा खूप मोठा वाटा आहे, हे तुम्ही देखील जाणताय. पण तुम्हाला येणाऱ्या आगामी जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये धनगरांचं जर कुठंतरी तुम्हाला मतदान हवं असेल तर तुम्ही रोडवर येऊन, रस्त्यावर येऊन कागदोपत्री धनगरांच्या आंदोलनाला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या एकवीस तारखेला धनगरांच्या होणाऱ्या आंदोलनाला, आरक्षणासाठी होणाऱ्या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे का नाही हे लवकरात लवकर जाहीर करा. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही बघा, स्पष्ट बोलणारा माणूस आहे, खरं बोलतोय. गंगाखेडमधले जे जे प्रस्थापित सत्ताधारी आहेत ना, तुम्हाला निवडून देण्यामध्ये धनगरांचा वाटा आहे. आणि धनगर हो, गाफील येड्यासारखं राहू नका. हे मेंढरू तिकडे गेले त्याच मेंढरा मागे जायचा असेल धंदे करू नका. तुमच्या जीवावर जे जे धनगरांचे नेते गंगाखेडमध्ये झालेत ना, त्यांना कळकळीची विनंती आहे, गंगाखेड विधानसभेमध्ये जेवढे बी जिल्हा परिषदचे सर्कल आहेत त्या त्या सर्कलमध्ये जे जे धनगर बांधव आहेत ना, त्यांनी आलेल्या उमेदवाराला एक प्रश्न विचारा की बाबा एकवीस तारखेला धनगरांचं आंदोलन होणार आहे, तुझा पाठिंबा आहे का, तू येणार आहेस का आमच्यासोबत? हो म्हणला ठीक आहे, नाही जर म्हणला आणि तुम्ही जर आम्हाला सपोर्ट नाही केला तर आम्ही जिल्हा परिषदेला आमचे उमेदवार निवडून आणू, आमचे उमेदवार उभा करू, नवीन उमेदवार. आम्हाला हे बी मान्य नाही ते बी मान्य नाहीत ना, आम्ही आमचे स्वतः वैयक्तिक आमचे नवीन उमेदवार उभा करू, त्यांना निवडून आणू, विधानसभेवर नेऊ आणि तिथं जाऊन सरकारला शंभर टक्के प्रश्न विचारू. कारण एक हिस्ट्री आहे बरं का, धनगराच्या आंदोलनांवर भरपूर नेते मोठे झाले. धनगरांना आंदोलन, धनगरांना आरक्षण देताव, आरक्षण देताव, असं करताव तसं करताव. अरे फसवायला तुम्ही या भोळ्या बाबड्या समाजाचा बघा त्या बाया माणसाला कशी मारहाण करायला, मेंढरू कुणाच्या दारात वावरात गेलं, अरे चुकून मेंढरू गेला असेल बाबा, आपण आम्हाला तुम्ही आरक्षित जागा द्या नाही तर मेंढर चारण्यासाठी. ज्या प्रकारे आदिवासी बांधवांना एक स्पेसिफिक एरिया दिला जाते, तुम्हाला हिस्ट्रीमध्ये भूगोलामध्ये वाचा, ते आदिवासी अधिकृत एरिया असतो, त्या एरियामध्ये दुसरे बाहेरचे कोणी येऊ शकत नाही किंवा तोडफोड करू शकत नाही. जंगलांची तोडफोड त्या त्याच्यावर जंगलांवर राज्य असतं, त्यांचं स्वराज्य स्वतःच असतं, तिथं ते खाऊ पिऊ शकते. तसं धनगरांना एसटीमध्ये टाका. म्हणूनच बाबासाहेबांना ऑलरेडी टाकलं यार, त्यांना माहिती होतं की हे नैसर्गिक साधन संपत्तीवर डिपेंड राहण्याची समत आहे. मग तसं तुम्ही आम्हाला स्पेसिफिक एस टी मध्ये गेला, आम्हाला स्पेसिफिक एरिया भेटेल, तिथं आम्हाला मेंढर चारायला जागा भेटेल ना. दुसऱ्याच्या वावरात गेले ते माझ्या बहिणीवर शिवाय द्यायले, जातीवर शिवाय द्यायले, भसाभस बदबद मारायले. एस टी मध्ये गेल्यावर कुठंतरी आमची पिढी शिकल, पुढं जाईल आणि आम्हाला ॲट्रॉसिटीचा अधिकार मिळेल आणि त्याच्यामुळं कदाचित आम्हाला विनाकारण आम्हाला कोणी त्रास देणार. सगळ्यात महत्वाचं. आणि दीपक बोराडे साहेबांना साहेबांची सुटका झालेली आहे, धन्यवाद. आणि अजून एकदा या सरकारचा जाहीर निषेध करतो, महाराष्ट्र सरकारचा, की त्यांनी यांना अटक करून हा खेळ करण्याचा प्रयत्न केला, पण हा खेळ सक्सेस झाला नाही. गंगाखेड पोलीस स्टेशनचे पी आय, मी त्या पदाला बोलतोय, कुठल्याही वैयक्तिक माणसाला बोलत नाही, पी आय यांनी आणि ह्यांचे जे कॉन्स्टेबल आहेत वेळोवेळी मला कॉल करतायत आणि मला पोलीस स्टेशनला बोलवत आहेत, पण मी तिथं पोलीस स्टेशनला जायना झालो. जोपर्यंत जोपर्यंत एकवीस तारखेला मी रगील धनगराचा दणका दाखवणार नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनला जाणार नाही, कारण मला माहिती आहे हे मला दडपून ठेवणार आहे. यांना माहिती, यांच्या मनानं ह्यांना सोशल मीडियावर कुठं काही प्रबोधन करूच नाही, धनगर समाजाला जागा करूच नाही, गाफील राहावं धनगर समाज. पोलीस बांधवांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्हाला कुठंतरी लेकरं बाळ आहे, तुम्ही कुणाच्या तरी आमिषाला बळी पडून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करू नका. आंतरवेरी सराटीमध्ये जे झालं ते आम्ही सगळ्यांनी सहन केलं, आता सहन करणार नाही. मराठा बांधवांवर जो तो तिथल्या माया बहिणीवर जे हल्ला केला पोलिसांनो, तुमचा जाहीर निषेध तेव्हाही केला, आताही करतोय. तुम्हाला तुमच्या पिढ्याना पिढ्या तुम्हाला पश्चाताप आहे की यार त्या बाई माणसावर मी लाठीचार्ज केला. ज्यांनी ज्यांनी लाठीचार्ज केला, तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. आणि गंगाखेड पोलीस प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की आम्ही संविधानिक पद्धतीने लढा लढण्यासाठी जातोय, आम्हाला सहकार्य करा, कुठल्याही प्रकारचे आरोप करू नका. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथल्या राजकीय यंत्रणेला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्हाला निवडून देण्यामध्ये आमचा भरपूर मोठा वाटा आहे. तुम्ही समोर येऊन आम्हाला तुमचा सपोर्ट आहे का न आहे आम्हाला एकदा कळवा. नसेल तर जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आम्ही तुम्हाला तुमची लायकी दाखवून देऊ आणि आम्ही आमचे उमेदवार स्वतःचे उभा करू. तिसरी गोष्ट महत्वाची, उद्याच्याला किंवा परवा दिवशी दोन दिवसामध्ये, उद्याच शक्यतो उद्या रविवार आहे, आसपासच्या खेडेगावातील किंवा अखंड ह्या गंगाखेड तालुक्यामधील धनगर समाजांना माझी कळकळीची विनंती आहे की उद्याच्याला या बाबासाहेबाच्या पुतळ्यापाशी आणि आता पी आय साहेबाला आपण डायरेक्ट जाऊन भेटतोय की बाबा काय बाबा तुमचं काय म्हणणं आहे, आम्हाला अटक करायची का, मग जेलभरो आंदोलन करू, मग काय करू. जरी नाटकच करायचं यांच्या जेलमध्ये या धनगरांना अडवण्याची जागा पुरणार नाही यांना. कळकळीची विनंती आहे, एकवीस तारखेचा लढा शांततेत करायचा होता, शांततेत करू द्या. बाळूमामाचा भंडारा आम्ही तिथे घेऊन जात आहोत. प्रत्येक मुंबईकर, मुंबई का तुमच्या बापाची आहे का? मुंबई आमची या जनतेची आहे, मुंबईकरांची मुंबई आहे, महाराष्ट्रवाल्यांची मुंबई आहे, आमची मुंबई आहे ती. तिथं जाऊ, तुम्हाला देखील भंडारा लावू, सगळ्या मुंबईकरांना भंडारा लावू आणि आमचा आम्ही परत येऊ. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. दीपक बाबू बोराडे सुटले अजून एकदा सांगतो, आपली लढाई कंटिन्यू होती, कंटिन्यू आहे, कंटिन्यूच ठेवायची. एकवीस तारखेला कुठून पण घुसा, एक एकवीस तारखेला मुंबईमध्ये दिसा. जय जय मल्हार, जय मल्हार.